सोळावा दिवस आहे आणि हे आपले मल्हार मावळे सहा जण उपोषणाला बसलेले आहेत. आणि मी या ठिकाणी थोडक्यात सांगतो या राज्य सरकारला की गेल्या सहा महिन्यामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब व दुसरे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आपल्या नेतृत्वाखाली या महाराष्ट्रामध्ये कसल्याही घटनेत नसताना, कसलंही संविधानिक नसताना तुम्ही महाराष्ट्रामध्ये धनगर महाराष्ट्रामध्ये चोपन्न लाख दाखले वाटले. पण मी या ठिकाणी आपल्याला एक नमूदपणे जाहीरपणे सांगू इच्छितो आणि आव्हान करू इच्छितो की आमचं तर घटनेमध्ये असणारं आरक्षण तुम्ही देण्यासाठी चार दिवस लागते, आठ दिवस लागते, सात दिवसाची कमिटी नेमली होती, त्याचा पण आता टाइम संपलेला आहे. आणि तुम्ही आता धनगरांचा किती दिवस अंत बघणार आहात? काल महाराष्ट्राचे लोकनेते माननीय गोपीचंद पडळकर साहेब यांनी आवाहन केल्यानुसार व आपल्या सर्व आरक्षण कमिटीच्या वतीनं महाराष्ट्रभर रास्ता रोको करून या राज्य सरकारचं लक्ष वेधलेलं आहे. आणि इथून पुढं आपल्या धनगर समाजाच्या आरक्षणाची लढाई अत्यंत तीव्र होणार आहे. तरी मी या सरकारला इथून इथून एकच सांगू इच्छितो की जर धनगर समाजाला लोक तुमच्या विधानसभेच्या अगोदर या दोन दिवसात आज उद्यामध्ये जर धनगर समाजाच्या एसटीच्या आरक्षणाचा जी आर जर नाही काढला तर हा महाराष्ट्रातला धनगर समाज तुम्हाला सत्तेतून पाय उतार केल्याशिवाय राहणार नाही, या ठिकाणी मी नमूदपणे सांगू इच्छितो. आता धनगर समाजाला आरक्षण द्यायचं म्हटल्यानंतर आदिवासी लोकांच्या आमदारांच्या पोटात गोळा उठायला लागलेला आहे आणि आदिवासी लोकांपेक्षा या महाराष्ट्रातल्या दोनशे अडुसष्ट प्रस्थापित घराण्याच्या सगळ्यात जास्त पोटात गोळा उठायला लागलेला आहे. कारण यांच्या राजधान्या, यांचे विधानसभेचे मतदारसंघ रिकामे होणार आहेत, त्याच्यामुळे ही सगळ्यात मोठी दुखणं आहे. आणि हेच लोक या आदिवासी लोकांना उठवून बसून या सरकारवर दबाव आणत आहेत. पण मला सांगायचं आहे की या सरकारला आदिवासीची संख्या किती आहे आणि या महाराष्ट्रामधला दोन कोटी धनगरांचं जर मोहळ उठलं तर दोन हजार चौदाला याच धनगरांनी महाविकास आघाडीच्या सरकारला पाय उतार केलं होतं. पण आता जर तुम्ही धनगर समाजाचं आरक्षण जर देणार नसाल तर तुम्हाला पायाखाली घेतल्याशिवाय हे महाराष्ट्राचा धनगर समाज शांत बसणार नाही, मी या ठिकाणी सांगू इच्छितो. या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आभारी आहे संयोजकांचा.
यानंतर बारामतीचे उपोषणकर्ते चंद्रकांत वाघमोडे यांना विनंती आहे, आपण या ठिकाणी मार्गदर्शन करावं.
बांधवांनो, जय मल्हार. मीही या ठिकाणी उपोषणाला बसण्यासाठी आलो होतो, परंतु या ठिकाणी हे वातावरण पाहिलं, सगळं काही गोष्टी बघितल्या, त्यावेळी मी ठरवलं की उपोषणाला न बसता, कारण माझ्या पोटामध्ये अजूनही जखमा आहेत, मी ते भोगतोय, परंतु हे जे सहा मल्हार मावळे बसले त्यांना कुठलीही इजा न होता आपण त्यांची सेवा करायची हे मी ठरवलं आणि सोळा दिवसापासून मी इथं उपस्थित आहे. म्हणून मी आपल्या धनगर समाज बांधवांना एवढं सांगू इच्छितो की हे सहा मल्हार मावळे सोळा दिवस झाले पोटात अन्नाचा कण नाहीये, परंतु आज हे आज धनगर समाजातील लोक बघा ना समोर काय खातात पितात काय करतात. अरे समोर येऊन बसा ना, का लाजा वाटत आपल्याला? या ना समोर बसा. हे कोणासाठी बसलेत? त्यांच्या कुटुंबासाठी बसलेत का? ते तुमच्या आमच्या सगळ्यांच्या मुलाबाळांच्या भविष्यासाठी बसले. म्हणून मी तुम्हाला कळकळीची विनंती करतो की तुम्ही मंडपामध्ये येऊन खुर्चीवरती स्थानापन्न व्हावे. म्हणून आजपर्यंत प्रत्येक सरकारने आपल्याला बसवलंय. मीही ज्यावेळेस बारामतीमध्ये उपोषणाला बसलो त्यावेळी समिती नेमली, त्या समितीचा आतापर्यंत कुठलाही अहवाल नाही आलेला, कुठं अभ्यास केला, कुठं काय केला, कुठं पिऊन पडले काय नाही पडले, हे आम्हाला आतापर्यंत कळालेलं नाहीये. म्हणून मी सरकारला माझा एक इशारा आहे, आज जे आपले सहा मल्हार मावळे काही जे आदेश देतील आपल्याला, तो आदेश आपण इथून पुढे पाळायचा आणि त्या आदेशाबरोबर जे आज आपण नेतृत्व ठरवलेलं आहे डी के कोकरे यांचे चिरंजीव विशाल कोकरे जे आपल्याला आदेश देतील ते आपण पाळायचा. पाळायचा की नाही पाळायचा? तेच आपले नेते असतील आणि त्यांचा आदेश आपण इथून पुढे पाळूयात. एवढंच बोलतो, एवढंच सांगतो. जय हिंद, जय मल्हार.
धन्यवाद. यानंतर आपल्या धनगर समाजाला एस टी आरक्षणाच्या अंमलबजावणी.